हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर हे H T M L सिरीजच्या या आपल्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलं की म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपलं H T M L म्हणजे काय असतं नक्की, ओके. आणि त्याच्यामध्ये आपण म्हणजे कोणता टूल यूज करणार, को-, कशामध्ये प्रोग्राम वगैरे करणार, ते आपण कसं इन्स्टॉल करणार, डाउनलोड कसं करणार, ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की H T M एलचं स्ट्रक्चर कसं असतंय, H T M एलचं स्ट्रक्चर म्हणजे बॉयलर प्लेट कोड जो असतोय तो आपण एक्सप्लेन करून सांगितलंय. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आपण फाईल कशी क्रिएट करणार, नंतर ती रन कशी करणार ब्राउझरवरती, ते आपण सगळं दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर हे आत्ताचं हे आपलं आजचं व्हिडिओ आहे ते तिसरं व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हेडिंग आणि Paragraph टॅग्स आहेत तर ते H T M एलमध्ये ते आपण बघणार आहोत. ते आपण प्रॅक्टिकल पण बघणार आहोत, प्लस आपण थेरी, थेरी पण बघणार आहोत किती आहे काय म्हणजे कसं. आणि हे आपले एक म्हणजे आता सिरीजच एक येणार आहे H T M एलची अशी, तर तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. ओके, तर आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओ, व्हिडिओला. ओके, हेडिंग आणि Paragraph टॅगच आहे. ओके, आता हेडिंग, हेडिंग म्हणजे जे आपण Headings वगैरे देतो त्याच्यासाठी आपण टॅग असतो, एक टॅग असतात. तर H one, H two, H three, H four, H five, H six असे सिक्स टॅग असतात. एच वन टॅग असतो तो सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे लार्जेस्ट टॅग असतो, असा बोल्डमध्ये एकदम मोठा दिसतो, साईज मोठी असते, लार्ज असते. आणि एच सिक्स असतो त्याची साईज सगळ्यात स्मॉलेस्ट असते, स्मॉलेस्ट असते म्हणजे लिस्ट इम्पॉर्टंट असते तो. आणि ह्याच्यामध्ये अजून H two, H three, H four, H five, H six असे सिक्स टॅग असतात. आणि मग हे जे आता लार्जेस्ट आहे एच वनची, तर एच टूची त्याच्यापेक्षा कमी, एच थ्रीची त्याच्यापेक्षा कमी, असं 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 कमी कमी होत एच सिक्स पर्यंत जातं. तर हे सिक्स टॅग आहेत आपले हेडिंग टॅग्स. हेडिंग टॅग्स आपण लिहिताना ओपनिंग टॅग आणि क्लोजिंग टॅग अशामध्ये लिहितो. तर ते आपण प्रॅक्टिकल बघूया, तेव्हा आपल्याला समजेल ओपनिंग टॅग्स कसा चालू करायचा, क्लोजिंग टॅग कसा क्लोज करायचा, ते आपण शिकणार आहोत पुढे. ओके, प्रॅक्टिकल. आता हा Paragraph tag आहे. Paragraph जर समजा तुम्हाला एखादा Paragraph वगैरे ऍड करायचा असेल तुमच्या वेबसाईटवरती, तर आपण हा टॅग यूज करतो, Paragraph tag. Okay, आणि त्याच्यामध्ये पण आता this is paragraph in H T M L, हा ओपनिंग टॅग आहे इकडचा, हा ओपनिंग टॅग आहे आणि हा क्लोजिंग टॅग आहे. क्लोजिंग टॅगला एक स्लॅश लाईन असते अशी. ओके, हा Paragraph म्हणजे आपण एखादा Paragraph वगैरे ॲड करायचा असेल तर आपण Paragraph टॅगचा यूज करतो, एवढं फक्त लक्षात ठेवा. नंतर ह्याच्यानंतर ही Formatting Tags आहेत. Formatting Tags म्हणजे जर तुम्हाला एखादे टेक्स्ट बोल्ड करायचे असेल, एखादं इटॅलिक टेक्स्ट करायचे असेल, एखादा टेक्स्टला तुम्हाला किंवा लाईनला अंडरलाईन करायचं असेल, आणि नंतर ह्या बी आर टॅग असते तो आपल्याला समजा नेक्स्ट लाईनला घ्यायचा आहे आपल्याला एखादा सेंटेन्स, तर आपण बी आर टॅग यूज करतो. हे असे Formatting Tags आहेत. एक पहिला बोल्ड टॅग, नंतर स्ट्रॉंग. स्ट्रॉंग आणि बोल्ड टॅगमध्ये काय डिफरन्स नाही आहे, ते बोल्डच होतं. ओके. नंतर इटॅलिक टॅग आहे, ई एम टॅग एम्फेसाइज्ड आहे, एम्फेसाइज्ड टॅग इटॅलिकच आहे तो थोडक्यात. नंतर यू म्हणजे अंडरलाईन, अंडरलाईन करतं फक्त टेक्स्टला, मार्क म्हणजे हायलाईट करतं. स्मॉलर स्मॉल स्मॉलर टेक्स्ट म्हणजे तुम्हाला एकदम स्मॉल टेक्स्टमध्ये पाहिजे असेल तर स्मॉल यूज करताय. डिलीट तर तुम्हाला वाटलं डिलीट करून म्हणजे स्ट्राईक करतंय त्याच्यावरती. ओके. नंतर इन्सर्ट, तुम्हाला एखादा इन्सर्ट वगैरे काय करायचं असेल, एखादा वर्ड वगैरे काय, तर तुम्ही इन्सर्ट टॅग करून ते डायरेक्टली लिहिलं तर चालतं, इन्सर्ट करून लिहिलं तर. हा सबस्क्रिप्ट आणि सुपरस्क्रिप्ट हे महत्त्वाचे आहेत बघा, सबस्क्रिप्ट आणि सुपरस्क्रिप्ट. तर सबस्क्रिप्ट जेव्हा आपण एच टू ओ असं एखादा मॉलिक्युलर फॉर्म म्हणजे ते केमिकल केमिस्ट्रीचे जे हे असतात रिॲक्शन वगैरे ते आपण लिहिताना ते एच टू ओ टू कसं खाली येतं बरोबर का, मग ते सब येणार खाली येणार, तर ते सबमध्ये एस यू बी मध्ये टाकायचं. ओके. नंतर सुपरस्क्रिप्ट, सुपरस्क्रिप्ट म्हणजे आता समजा सेकंड, तर ते तुमचं एन डी ते बरोबर येणार तिथं सुपरस्क्रिप्टला. ओके. ते आपण ऑन प्रॅक्टिकल करून बघूया. नंतर लाईन ब्रेक, हॉरिझॉन्टल रूलमध्ये हॉरिझॉन्टल एच आर तुम्हाला हॉरिझॉन्टल लाईन वगैरे काय ॲड करायचे असेल तर त्यासाठी आपण एच आर टॅग यूज करतो. ओके. तर हे आज आपण म्हणजे हे आपण आज बघणार आहोत प्रॅक्टिकल कसं करायचं ते. ओके. हा एक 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 टॅग आपण बघणार आहोत. ओके. ओके. तर आता आपण आलोय आपल्या म्हणजे व्हिज्युअल स्टुडिओ व्हिज्युअल स्टुडिओवरती. तर आता आपल्याला इथं आता आपल्याला सगळं जे जो कोड करायचा असतोय, समजा आपल्याला एच वन एच टू ते लिहायचं असलं तर आपण सगळं बॉडीच्या आतमध्ये लिहित असतोय. मला हे स्ट्रक्चर समजलं असेल. आता समजा तुम्हाला एच वन एच वन म्हणजे आता एच वन टॅग आता आपण यूज करून बघूया. मी जस्ट आपलं ओपन अँगल ब्रॅकेट आणि एच वन, ओके, आणि क्लोज करायचं. ओके. आता इथं ॲटोमॅटिक क्लोज झालं इथं, जसं तर तुम्हाला सजेशन वगैरे येतात. आता इथं तुम्हाला एक हेडिंग द्यायचं आहे काहीतरी, तर आपण देऊया इथं मराठीच देऊया.
ओके, तर मराठी. ओके, कंट्रोल सेव्ह करायचं म्हणजे कंट्रोल एस करायचं. नंतर आपल्याला रन करायचे. रन करायचे तर आपल्याला इथं जायचं, रन रन विदाउट डिबगिंग करायचं. ओके, आणि इथं मराठी आलं. ओके, याला का आता मराठी एच वन आहे, एच वन टॅग आपण यूज केला. ओके, आता आपण एच टू यूज करून बघूया एच टू मध्ये काय डिफरन्स येतोय. Okay, H two okay same करायचं आपल्याला. एच टू मध्ये पण मराठीच आपण लिहिलं. ओके, आता एच थ्री पण मी एच सिक्स पर्यंत लिहित जातो. मग बघा एच थ्री. ओके, नंतर एच फोर. ओके, आता हे कंट्रोल सेव्ह करतो मी, रन करतो, रन विदाउट. आता पहिल्यांदा आपल्याला इथं स्टॉप करायला लागेल. ओके, तर इथं रनला जायचं, पहिल्यांदा स्टॉप डिबगिंग करायचं, नंतर रनला जायचं, नंतर रन विदाउट डिबगिंग करायचं. ओके, आलं का? आता समजलं काय तुम्हाला? हे आपलं पहिलं पहिलं जे आहे ना हे म्हणजे एच वन आहे, H two, H three, H four, H five, H six. आता हा तुम्हाला डिफरन्स समजला असेल की जर आपल्याला एकदम बोल्डमध्ये एकदम असं हायलाइट हेडिंग दाखवायचे तर आपण एच वन यूज करणार. जर आपल्याला त्याच्यापेक्षा कमी जर दाखवायचे, सब हेडिंग वगैरे दाखवायचे असतील तर आपण H two, H three, H four, H five, H six हे आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण यूज करू शकतो. ओके, हे समजलं? ओके, आता आपण नेक्स्ट बघूया की Paragraph. आता Paragraph, आता हे मी असंच ठेवतो किंवा हे डिलीट इरेज करून टाकतो मी. म्हणजे आता इथं आपण paragraph, okay, paragraph tag, okay. तर इथं आपल्याला Paragraph टाकायचे, इथं आपण काय पण देऊ शकतो. This is a paragraph. Okay, this is paragraph. Okay, मी एवढंच टाईप केलं. आता मी रन केलं. रन करण्यासाठी आपल्याला इथं रन कमांड आहे. तर रन स्टॉप डिबगिंग करायचं कारण ऑलरेडी रनिंगमध्ये आहे. इथं रन विदाउट डिबगिंग करायचं, इथे तुम्हाला दिस is a paragraph दिसेल. ओके, तुम्ही असं पॅराग्राफचा यूज आहे. ह्या पॅराग्राफचा टॅग तुम्हाला जिथं कुठं Paragraph ॲड करायचं असेल तिथं तुम्ही पी टॅग यूज करून Paragraph ॲड करू शकताय. ओके, हे तुम्हाला समजलं असेल. तर ह्याच्यानंतर येतात ते Formatting tag येतात. ओके, तर Formatting tag आपण बघूया.
आता आपण पुढचे टॅग बघणार आहोत तो Formatting Tags आहेत. Formatting Tags जर तुम्हाला काय त्याच्यामध्ये बोल्ड वगैरे काय ते आपण जे शेवट शेवटची स्लाइड बघितली त्यामधले. तर आता आपण पहिला बघणार आहे तो बोल्ड. ओके, मग बोल्डसाठी आपल्याला इथं पहिल्यांदा एक काहीतरी आपण
हॅलो, तरी आता आपण आता आपण व्हिज्युअल स्टुडिओवरती आलेलो आहे. तर आता आपल्याला इथं Formatting Tags बघायचे आहेत. Formatting Tagsमध्ये पहिला आपला बोल्ड टॅग आहे, बरोबर का? तर बोल्ड टॅगमध्ये आता आपण इथे एक Paragraph घेऊया. Paragraph घेऊया लोरम. ओके, लोरम आता हा आपण घेतला. इथे एक बाय डिफॉल्ट येतो एल ओ आर ई एम. तुम्ही सर्च मारलं की तर येऊन जाईल Paragraphमध्ये. आता मला काय करायचं आहे, आता मी मला आता ही D O L S I T आहे ना, एस आय टी वर्ड मला आहे ना बोल्डमध्ये घ्यायचे. तर त्यासाठी आपण कोणता टॅग यूज करणार बोल्डसाठी? तर त्यासाठी बी म्हणून एक टॅग आहे, बरोबर का? आपण मगाशी बघितलं तिथं. ओके, तर ही यासाठी मी घेतो, एकदा घेतोय, तर इथून डिलीट करतो आणि इथं पेस्ट करतो. ओके, आता मी रन करतो, रन करून बघतो. आता स्टॉप डिबगिंग करतो, रन विदाउट डिबगिंग करतो. ओके, तर तुम्ही बघू शकता हा तर एस I T. Okay, हे एका लाईनीत दिसते तुम्हाला. तर हे एस आय टी बोल्ड झालं आहे, बरोबर का? तर ह्या बी टॅगचा हाच यूज आहे, फक्त आपण बोल्ड करू शकतोय. ओके, तर नेक्स्ट टॅग आहे तो अंडरलाईन टॅग आहे. आता बोल्ड आणि स्ट्रॉंग सेमच आहे, बोल्ड आणि स्ट्रॉंग सेमच आहे. आपण फक्त त्याला म्हणजे बोल्ड करण्यासाठी यूज करतो, जे साईज किंवा स्ट्रॉंग वाढवण्यासाठी. आणि आता नेक्स्ट टॅग आहे तो आपला अंडरलाईन टॅग आहे, बरोबर का? अंडरलाईन टॅग आहे. आता अंडरलाईनसाठी मी यू म्हणून टॅग, ओके, you. आता इथं क्लोज झाला आहे, मी इथून हे काढतो आणि इथं पेस्ट करतो. ओके, कंट्रोल एस करतो. ओके, इथं जातो, काय इथं बघू शकता तुम्ही, इथं अंडरलाईन झालेलं आहे त्या वर्डला. ओके, आता ह्याच्यानंतर इटॅलिक, इटॅलिक म्हणून एक टॅग आहे, बरोबर का? आय म्हणून. आता आयसाठी आता मी ह्या वर्डला करतो. ओके, त्या वर्डलाच करतो. जस्ट हे बेसिक बेसिक आहे, मी तुम्हाला एकातच दाखवतोय सगळं.
तुम्ही रिफ्रेश करू शकता. हे का हा वर्ड बघा. ओके, समजलं? आता आपला ब्रेक म्हणून एक टॅग आहे, बरोबर का? ब्रेक म्हणजे आता आपल्याला तो नेक्स्ट लाईनला आणायचा असते आपल्या सेंटेन्स काय असेल ते. आता मी इथं ह्या यू नंतर ह्या ह्या वर्ड नंतर मी बी आर टॅग यूज करतो. बी आर टॅगला क्लोजिंग टॅग नसतोय. ओके, बी आर टॅगचं क्लोजिंग आणि ओपनिंग टॅग एकत्रच असतात. ओके, तर मी इथं रिफ्रेश करतो. आता हे बघा नेक्स्ट लाईनला आली इथं. तर बी आर टॅगचा यूज काय असतो ते समजलं ना तुम्हाला? जर आपल्याला तिथून नेक्स्ट लाईनला लाईन नेक्स्ट लाईनला सेंटेन्स घ्यायचं असेल तर आपण बी आर टॅग यूज करतो. ओके, हे समजलं? आता हे मी डिलीट करून टाकतो. तर ते स्ट्रॉंग वगैरे सेमच आहेत, same emphasized, italic. Okay, mark mark एक टॅग तुम्हाला दाखवायचे. मार्क टॅगसाठी मी एक हे घेतो, Paragraphच घेतो. बघा तशी Paragraph मी जस्ट this is paragraph म्हणून टाकतो आणि मी इथं एक Paragraphलाच आहे ना मार्क म्हणून एक टॅग आहे, mark.
Okay, mark copy करण्यास आणि मार्क पेस्ट.
तर कंट्रोल एस करायचो, करून बघा access, stop debugging, run without debug. Okay, mark टॅगनं फक्त हायलाईट होतो ते जर का. ओके, समजलं? त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला ती सब आणि सूप दोन बघायचं होतं. तर सब टॅग आपण यूज करून बघूया एकदाशी. आता H two same H two आपण घेऊया. ओके, तर मी पॅरा जस्ट Paragraph घेतो आणि आता एच. ओके, आता मग सब आणि सूप दोन बघायचे आहेत. ओके, मग मी आता सब यूज करू. एस यू बी इथं जातो एच टू आणि इथं ओ टाकतो. Control S, run, stop debugging, run. Okay, आलं का सेम एच टू ओ. समजलं सबस्क्रिप्ट कशासाठी? तर ते आपल्याला हा सबस्क्रिप्ट आहे. ओके, सबस्क्रिप्ट. ओके, मग सब आपण यूज केला, आता सुपरस्क्रिप्ट आपण यूज करूया. ओके, सेम Paragraph घेतो मी इथं आणि आता इथं सो ओके सेम. ओके, समजलं? हे वर येत आहे, हे खाली जात आहे, एवढाच संबंध, एवढाच फक्त फरक आहे याच्यात. हे सबस्क्रिप्ट आणि सुपरस्क्रिप्ट. सुपरस्क्रिप्ट म्हणजे रेज वर जाणार, टू रेज टू आपल्याला घ्यायचं असलं, खाली जाणार एच टू ओ जर खाली गेल्याच. ओके, हे समजलं? तर एवढंच आहे याच्यामध्ये Formatting Tags. अजून टॅग्स आहेत ते पण आपण बघूया. ओके.
ते समजलं असेल, समजतंय का मला सांगा कमेंटमध्ये नक्की. आणि ह्याच्यामध्ये मी अजून काय काय चेंजेस केले पाहिजे, तर तुम्हाला काय काय आवडते गोष्टी, म्हणजे अजून कोणकोणतं दुसरं कोर्स तुम्हाला पाहिजेत मराठीमधून, ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर एवढंच सांगतो मी. धन्यवाद.